दुकान का सेल है, दुकान का स्टॉक के लिए सेल है।
दुकान का सेल आहे. अशा साड्या यांच्याकडे आहे यांच्या स्टॉल मध्ये आणि खूप छान.
झिरो डायमंड म्हणताय याला.
अच्छा,
झिरो डायमंड, याला जरकन डायमंड म्हणतायत, म्हणजे आता नवीन.
नमस्कार, welcome back to my channel Mumbai Chi Chedva, म्हणजे तुमची मुंबईची मुलगी. तर आज मी आली आहे नवी मुंबई इथे वाशीमध्ये. वाशी हे सेक्टर 15 मध्ये कपड्याचं असं मार्केट आहे ना, तिथे पण आपल्याला खूप रिझनेबल प्राइस मध्ये खूप छान प्रकारे कपडे भेटतात, जे 200 रुपयापासून स्टार्ट होतात. तर आपण एक एक करून जाणून घेऊया, पण ते पाहण्यासाठी आणि बघण्यासाठी तुम्हाला माझा हा व्हिडिओ पूर्ण बघायचाच आहे. त्याचबरोबर माझ्या ह्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं आहे. तर चला आता इथे मी एका शॉपच्या इथेच ऍक्च्युली उभी आहे, त्याचं नाव आहे रिद्धी सिद्धी गारमेंट. हे पण वाशी 15 मध्येच आहे सेक्टर. तर एक एक करून आपण जाणून घ्या. यांच्याकडे बऱ्याच अशा वेस्टर्न आउटफिट आणि बरेच अशा इकडे व्हरायटी आहे जे आपण जाणूया. तर हे बघा, 3XL मध्येही आपल्याला इथे स्कर्ट भेटेल आणि त्याची प्राइस रेंज आहे ना 550 आहे, जे सेल मध्ये त्यांनी लावले. तसं तुम्ही जसं बघत जाणार ना तसं प्रत्येकाची प्राइस ही फॉर्मल पॅन्ट ही आहे, खूप छान कपडा आहे डेली यूज साठी. त्याचबरोबर ह्या सर्व बेल बॉटम आहे, बऱ्याच अशा म्हणजे 200 रुपयापासून इथे सेल चालू होतो आणि हे होलसेलचं शॉप आहे, तुम्ही इथे येऊ शकता. आणि बरेच असे टॉप आहे ते पण तुम्हाला वेगवेगळ्या प्राइस रेंज मध्ये भेटेल आणि ह्याची जी प्राइस रेंज आहे ती 300 रुपयापासून स्टार्ट आहे. त्याचबरोबर वन पीस ही आहे इथे जे आपण दाखवतोय, असे वन पीस तुम्हाला इथे अवेलेबल होतील. तर तुम्ही आला तर इथे नक्की व्हिजिट करा, बऱ्याच अशा गोष्टी इथे आहेत. 100 ला असतं डेली, 200 मध्ये हे सगळे आहेत का?
हाँ, डेली। ये सब दुकान का सेल है, दुकान का स्टॉक के लिए सेल है।
दुकान का सेल है. अच्छा, और ये सब है, ये भी 200 में ही है, लेकिन साइज के साथ फ्री साइज है
वो है। वो भी 200 में है। हाँ, फ्री साइज रहते हैं, वो आपको भी आएगा ये वाला।
ये वाला.
फर्स्ट नहीं आएगा आपको, ये और ये आएगा।
जरा ये निकाल के दिखाओ, कॉटन है या कैसे है?
कौन सा मिक्स है?
मिक्स में. एक्सेल, डबल एक्सेल सगळ्या साईज मध्ये भेटेल. 200 रुपीज मध्ये हे ये वन पीस आहे, हा खूप सुंदर आहे. याच्यात कलर ही आहे.
कलर है।
अच्छा, किती कलर्स आहे दादा? ओके,
तीन चार कलर है।
हो, अच्छा, 4 कलर मध्ये. ओके, छान आहे. याच्यात तुम्हाला इथे कलर्स ही भेटतील. त्याचबरोबर ये वाला दिखाओ, लॉंग में शर्ट आहे ना?
हाँ.
कसं आहे हे? 200 रुपये. अरे वा, हे बघा, लॉंग मध्ये पण शर्ट आहे जे 200 रुपयामध्ये आहे. खूप सुंदर आहे. इकडे बऱ्याच अशा इथे ना जे आहेत टॉप आहेत, बऱ्याच अशा स्टाईल मध्ये, आउटफिट मध्ये आहेत. बघा, 200-200 रुपयात इथे आपल्याला अवेलेबल भेटतील. आणि जरा साईज सगळ्यांमध्ये भेटेल ना आपल्याला?
हाँ.
अच्छा, तर तुम्ही आला तर ह्या शॉपलाही नक्की व्हिजिट करा. वाशी सेक्टर 15 मध्येच आहे, राईट ना? का बऱ्याच अशा व्हरायटी इथे आणि खूप सुंदर सुंदर आहे 100 रुपीज मध्ये जे आपण घेऊ शकतो. हे कसे आहेत वन पीस?
500 रुपये.
500. तो अगर कुछ लेने आएंगे तो कम हो जाएगा ना? और ये जो ऊपर आपने लगाया है सब कुछ?
350.
350, 350. Okay, nice. ये कैसा है? 700. तर 700 रुपयामध्ये हा वन पीस आहे. आणि याही शॉप मध्ये बऱ्याच अशा व्हरायटी आहे. त्याशिवाय पार्टी वेअर गाऊन पण आहे तिथे शॉर्ट मध्ये. कसे आहेत हे दादा? 850. अच्छा, बऱ्याच अशा व्हरायटी आहे. आणि इकडे पण तुम्ही खाली बघणार तर बऱ्याच असे टॉप्स आणि असे वन पीस आपल्याला बघायला भेटतील. 450 मध्ये हेही खूप छान ऑप्शन आहे. ते एक आहे, हे एक आहे, दोन असे 450 मध्ये इथे आहे. इथे डेली सेल हा असतो वाशीमध्ये. तर तुम्ही कधी वाशी नवी मुंबईला जर व्हिजिट करत असाल तर नक्की या. खूप साऱ्या अशा व्हरायटीचे आणि खूप अशा स्टाईलचे आपल्याला इथे टॉप भेटतील, तर नक्की व्हिजिट करा. 200 रुपयामध्ये खूप असे छान इथे शूज मध्ये पण आहे भरपूर अशा व्हरायटी. त्याचबरोबर असे बुटांमध्ये, सँडल मध्ये आपल्याला पाहिजे त्या व्हरायटी मध्ये इथे 200 मध्ये आहे. आणि छान आहे ते बघा, हे तर छानच आहे. शूजच्या अशा बऱ्याच व्हरायटी आहे. तुम्ही या मार्केटमध्ये आला तर याही घेऊ शकतात. आणि हे बघा, सँडल मध्ये पण अशा बऱ्याच व्हरायटी आहे. आणि जे हे खाली मार्केटमध्ये अवेलेबल आहे हे 200 रुपये आहेत सगळे. तुम्ही कुठल्याही इकडे घेऊ शकता सेल मध्ये 200 रुपीज मध्ये. तर ह्या वाशी मार्केटमध्ये आल्यावर तुम्हाला साड्यांचेही बरेच असे स्टॉल भेटेल. त्या स्टॉल मध्ये आपल्याला वेगवेगळ्या टाईपचे, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये, वेगवेगळ्या कपड्यामध्ये आपल्याला इथे साड्या अशा भेटतील. आणि ही साडी तुम्ही बघताय समोर व्हिडिओमध्ये किती सुंदर आहे. सांगताना ते प्राइस आपल्याला 2200 सांगतात आहे, पण ते कमी करतील. आणि बऱ्याच अशा साड्या यांच्याकडे आहे यांच्या स्टॉल मध्ये आणि खूप छान छान आहे. दादा, ती कशी आहे समोर आहे ती पिंक वाली? हा, 2600.
2600 वाली.
पण काही कमी तुम्ही करणार ना?
प्रत्येक रेट.
तर तुम्ही वाशी मार्केटमध्ये आला तर ह्या ताई आहेत, ताई रेट तुम्ही कमी करून देणार आल्यावर. ओके, तर अशा बऱ्याच इथे साड्या आहेत.
प्रत्येक स्टॉल मध्ये आल्या काय नवीन एक एक आपल्याला भेटतंय. तर इकडेही मी पुढे आले तर नेटमध्ये या साड्या आहेत आणि याही खूप छान आहेत. हे बघा, वेगवेगळ्या टाइप मध्ये, वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये. दीदी, ये जो आगे आपके पीछे लगाया हुआ वो क्या प्राइस है?
ये सब 2500 2800 का रेट है.
2500, 2800. और ये अभी आप नया माल आया है क्या आपका? और ये क्या रेंज से स्टार्ट है?
1600 1800 का रेट.
1600, 1800. और ये जो है थोड़ा?
वो सब 1200 की रेंज का है, 600 रुपये पीस है.
600 रुपया. 600 रुपयामध्ये बघा इथे सुंदर आपल्या साड्या भेटेल. कॉटन मध्ये पण छान छान आहे त्यांच्याकडे बऱ्याच अशा व्हरायटी. 500 रुपयामध्ये असे सूटही इथे अवेलेबल आहेत, जे आपल्याला ते फिक्स रेट आहे पण 500 मध्ये ते सांगतात आहे कॉटन मध्ये. हे बघा, 500 मध्ये बऱ्याच अशा आपल्याला सूट इथे भेटेल. व्हाईट वाला?
व्हाइट 800.
800 रुपये.
वो आज ही लगा पीछे don't worry, आप ऐसे ही घड़ी करके
इकडे तुम्ही आलात, प्रत्येक साडीची प्राइस ही वेगवेगळी आहे आणि काही कॉटनच्या साड्या आहेत त्या 500च्या रेंज पासून चालू आहे.
एम्ब्रॉयडरी रहेगा, कपड़े के अंदर don't उसमें का आएगा पिंक कलर लगा है उसमें का.
दादा, कसे आहे ते पॅटर्न?
हे बघा तुम्ही. बघा, हायती तर सांगताना 1700 बोलतो, पण बार्गेन करून आपल्याला भेटेल साडी.
अच्छा.
साडी खूप सुंदर येणार, वस्तू पण चांगली, व्हरायटी एक नंबर येणार.
हा.
ये देखो, इसमें ये भैया पांचों कलर है.
जिमीचू प्युअर मटेरियल, आता नवीन आली ती पॅटर्न आहे.
तर ह्या दादांकडे साड्यांच्या बऱ्याच अशा व्हरायटी आहे. त्याच्यात ही एक मला बघा दादांनी दाखवले, सुंदर असा मोराची डिझाईन आहे.
मोराची पॅटर्न दिलेली आहे.
हा.
पूर्ण साडीमध्ये मोराची पॅटर्न येणार.
पण हा.
याला झिरो डायमंड म्हणतात याला.
अच्छा.
झिरो डायमंड मध्ये आता नवीन पॅटर्न आली आणि शेवट पण देणार लास्ट पर्यंत.
हा. लास्ट पर्यंत म्हणजे खाली येणार.
हे मटेरियल आता जिमीचू मटेरियल याला म्हणतात. आता टोटली न्यू मटेरियल Jimmy Choo material म्हणतात याला.
कुठलं मटेरियल? अच्छा.
एकदम आता ट्रेंड मध्ये एकदम टोटल न्यू आहे. क्वालिटी एक नंबर येणार, वस्तू छान, बिंदास होम वॉशेबल आहे, रफ अँड टफ यूज.
हा.
Range करून आपला बेस्ट प्राइस मध्ये तुम्हाला भेटेल.
बेस्ट भेटेल. तरी पण काय रेंज पर्यंत तुम्ही देणार?
आता तुम्हाला जे क्वांटिटी वगैरे बघा, हायती सांगताना 17 बोलते, पण 1000 पण तुम्हाला येते
1000 पर्यंत भेटेल. अच्छा, विथ ब्लाउज पीस प्रत्येक साडीमध्ये.
विथ ब्लाउज.
दादा, ही थोडी ग्रीन वाली दाखवा, मला फॅन्सी वाटते. हा.
बघा, ही नेट मध्ये आहे.
नेट मध्ये. ओके.
ही पण नेटची पॅटर्न आहे. क्वालिटी
हा.
ये वाला पसंद है तो ले लीजिए, ये भी वही दाम में इसमें से कलर कौन है
खूप छान आहे ही पण.
राघव राघव.
ह्याची काय रेंज आहे आणि दादा?
ही सांगताना 1500 रुपये, पण ही तुम्हाला 800 पण.
1500. 800 पर्यंत. म्हणजे इथे आला तर अर्ध्या भावात आपल्याला इथे साडी मिळून जाईल, बरोबर ना? तर वाशी मार्केटमध्ये हेही आपल्याला खूप सेक्टर 15 मध्ये.
सेक्टर 15 फिश मार्केट जवळ आहे. तो लास्ट पर्यंत ब्लाऊजला पाठीमागे, ब्लाऊज पण मस्त येणार, पाठीमागे आणि दोन्ही हाताला येणार.
हो हो. आणि तो ब्लाउज पीस, ब्लाउज पीस दाखवा.
ये निकाला
खूप छान आहे.
काटापदराची साडी घ्यायची, काटापदराची पण भेटेल तुम्हाला.
हा, काटा पदरामध्ये दाखवा जरा.
बघा, ही प्युअर सॉफ्ट पॅटर्न, हा ब्लाऊज आहे, पूर्ण पदर येणार, सिल्क मध्ये प्युअर Pure silk.
सिल्क मध्ये आहे ना ती? प्युअर. ओ वाव.
1250.
बाकी याच्यामध्ये डायमंड त्यातून पण डायमंड वगैरे आलं पूर्ण शेवट कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज.
हा. हा,
व्हरायटी वगैरे छान येणार, कलर कॉम्बिनेशन, कॉन्ट्रास्ट सर्व पॅटर्न तुम्हाला भेटेल.
छान आहे, खूप छान आहे. हा,
याला जरखंड डायमंड म्हणतात, जे आता नवीन ट्रेंड मध्ये आहे.
हो,
त्याचे डायमंड आहे, त्याची व्हॅल्यू असते. म्हणजे टोटल साडीमध्ये हे सिरोस्की 18,000 डायमंड आहे टोटल.
अच्छा अच्छा,
आणि पूर्ण शेवट पण त्यांना भरपूर छान आहे.
ओके.
बॉर्डर शेवट.
तशी बॉर्डर आहे.
हो, आणि ब्लाऊजला पाठीमागे दोन्ही हाताला येणार.
अच्छा,
एक साड़ी मतलब
हा ब्लाउज पीस आहे ना बॅक साइडला.
हो, ब्लाऊज पीस येणार, हे पाठीमागे दोन्ही हाताला बॅक साईड.
ठीक आहे.
तुमच्या होतं पण पण बॅक दोन्ही करू शकतो.
तर या दादांची इथे नक्की व्हिजिट करा, यांचा स्टॉल आहे. दादा तुमचं नाव सांगा.
माझं नाव संजय आहे.
अच्छा,
मी सेक्टर 15 मध्ये कपडा मार्केटमध्ये मच्छी मार्केट संध्याकाळी 4च्या नंतर आम्ही धंदा लावतो.
हा, धंदा आणि खूप रिझनेबल रेट मध्ये सांगतात ते, सांगताना प्राइस सांगतात पण त्याच्यापेक्षाही कमी प्राइस मध्ये आपल्याला ते नक्की देतील. राईट दादा?
नक्कीच.
Okay, thank you.
मध्ये वेडिंग मध्ये घ्यायचं तरी पण तुम्हाला.
हा, वेडिंग मध्ये पण अवेलेबल आहे. ओके, thank you. मध्ये तुम्ही आला तर ह्या मार्केटमध्ये ना हा दादा आहे, खूप छान असे त्याच्याकडे ना फॅन्सी असे ऑक्सिडाईट आणि सिल्वर गोल्ड अशा मध्ये ना छान असे ना पॅटर्नचे नेकलेस आहे. काय प्राइस आहे दादा?
100 रुपये.
100 रुपये. कुठलाही घेतला तरी 100 रुपये.
आणि 50 आहे.
कुठला 50 आहे दाखव. अच्छा, हे पुढे आहेत ते सगळे 50 ला आहेत. वाव, छान आहे 50 रुपीज मध्ये बटरफ्लाय, छान छान आहे. पुढे मी एका शॉप मध्ये आली, त्या शॉप मध्ये सेल मध्ये 350 ला प्लाझो सेट आहे. ते प्रत्येक म्हणजे साईज मध्ये अवेलेबल आहे ना?
हा,
तर यांच्याकडे प्रत्येक साईज मध्ये इथे अवेलेबल आहे आणि बऱ्याचशा ज्या व्हरायटी आहेत इकडे जे आपण हे कॉटन आहे ना दादा?
कॉटन आहे.
बऱ्याचशा अशा व्हरायटी आहेत ज्या इथे आपल्याला बघायला भेटतील. तर तुम्ही आला तर इकडेही नक्की व्हिजिट करा. बऱ्याच इथे ना स्टॉल आहेत आणि बऱ्याच अशा गोष्टी इथे आपल्याला बघायला भेटतील. तर तुम्ही या मार्केट, फेमस मार्केट आहे कपडा मार्केट म्हणून, नक्की या. बर्थडे साठी असे छान छान फ्रॉक्स आहेत लहान मुलींची, 1 वर्षाच्या 2 वर्षाच्या. या मार्केटमध्ये बरंच असं आपल्याला काही वेगवेगळं बघायला. काय प्राइस है जी?
350, पूरा लाइन 350 का है.
350. और ये भी नीचे का 350
हाँ हाँ, ये नीचे का भी 350.
और ये ऊपर का
ऊपर का 500 का है. नहीं नहीं, ये पूरा लाइन 350 का है, दोनों 500 का है, 700 का है.
और ये सब? अच्छा, ये भी 350.
रेट 250.
अच्छा, 250 ला खूप सुंदर असे आहेत, बर्थडे साठी खूप छान ऑप्शन, छान आहेत. आणि हे कॉटन मध्ये आहेत ते तर 200 मध्ये ह्याही सर्व व्हरायटी आहेत इकडे. सिंपल मध्ये कॉटन मध्ये आपल्याला घ्यायची असेल तर.
150 है वो?
नहीं, ये 150, वो 500 है।
फिर अच्छा, ये 150 है क्या? ओजरी का जो है वो.
हाँ,
ओके. और ये जो सामने लगाया हुआ पटियाला?
वो सब 500 के है।
500 का. और ये सब जो है छोटे बच्चों का?
250।
250. अच्छे. कधी आला तर ह्या शॉपलाही तुम्ही. क्या नाम है आपके शॉप का?
अली और फैशन.
इकडे तुम्हाला जर आला तर बरंच असं मोठं मार्केट आहे, जिथे आपल्याला बेडशीट आणि बऱ्याच अशा गोष्टी इकडे तुम्हाला बघायला भेटेल. तर नक्की इकडे तुम्ही येऊ शकता. इथे जे सर्व कानातले 100 पासून स्टार्ट होतात आहे, 100 पासून त्यांची स्टार्टिंग रेंज आहे. त्याचबरोबर इथे बँगल्स ही भरपूर आहे, नेल्स पेंट्स आहेत, असे छोटे छोटे असे छान ब्रेसलेट ही आहे. हे बघा, हे भरपूर अशा गोष्टी इथे आपल्याला भेटतील बघायला आलात तर. तर नेकलेसची काय प्राइस आहे?
सब अलग अलग है मैडम.
तो भी स्टार्टिंग रेंज है?
हाँ, 500 से स्टार्टिंग है.
500 से. और ये सब है जो?
ये सब 100 से स्टार्टिंग
100 से. This one?
है. ये 100 रुपीज़.
100 रुपीज.
100 से.
100 से स्टार्ट है, ओके. और ऐसे जो ब्रेसलेट है वो?
ये 100.
100 rupees, okay. क्या प्राइस है इसकी?
ये 150 में.
150. दो है?
नहीं, ये सिंगल.
एक ही सिंगल.
300 का जोड़ी है.
300 का जोड़ी है. कैसा जोड़ी है ये? 80 रुपए. और ये छोटे छोटे 50 का जोड़ी है. और नीचे 60 रुपये. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बऱ्याच अजून असे स्टॉल जे होते ते दाखवू शकले असते, पण व्हिडिओ खूप मोठा होईल. कारण इथे ह्या ज्या मार्केटमध्ये भांड्यांचंही मार्केट आहे, इथे बेडशीटसाठी आहे, पर्ससाठी आहे, पूजेचे जे साहित्य भेटतं त्यासाठीही आहे. तर तुम्ही आलात ना तर ह्या गोष्टी तुम्हाला ह्या मार्केटमध्ये भेटतील. हे मार्केट फक्त कपड्यांसाठी जास्त प्रसिद्ध आहे, त्यामुळे कपड्यांचं इथे जे तुम्हाला व्हरायटी दिसते ती प्रचंड प्रमाणात आहे. तर तुम्ही नक्की इकडे या, फॅन्सी कपडे घ्या, जेंट्सचे घ्या, लेडीजचे घ्या, सर्व काही एकाच ठिकाणी मिळून जाईल. त्याचबरोबर इथे जे कॉटनचे कुर्ती होते खूप छान होते आणि प्युअर कॉटनमध्ये होते आणि कुर्तीची स्टार्टिंग रेंज जी होती 250 पासून स्टार्ट होती. तर तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा. ज्या टाईपचे, ज्या पॅटर्नचे कपडे पाहिजे आपल्याला इथे नक्की भेटतील. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. त्याचबरोबर माझ्या ह्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हा तुम्ही व्हिडिओ बघता पण सबस्क्राईब नाही करत, नक्की करा. धन्यवाद.